श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सूर्य मिथुन राशीमध्ये प्रवेश करत असल्यामुळे राशीचक्रातील 5 राशींना याचा चांगला फायदा दिसून येईल. या लोकांना नवीन नोकरी आणि प्रमोशन मिळू शकते. त्या 5 राशी कोणत्या जाणून घेऊया. ग्रहाचा राजा सूर्य प्रत्येक महिन्याला राशी परिवर्तन करतो. आतापर्यंत सूर्य वृषभ राशीमध्ये होता आणि 15 जून रोजी सूर्याने मिथुन राशीमध्ये प्रवेश केला आहे. सूर्याच्या गोचरला संक्रांतसुद्धा म्हटले जाते. सूर्य मिथुन राशीमध्ये प्रवेश करत असल्यामुळे त्याला मिथुन संक्रांती असे सुद्धा म्हणतात. सूर्याने आज सकाळी 4:27 मिथुन राशीमध्ये प्रवेश केला आणि 15 जुलैपर्यंत सूर्य मिथुन राशीमध्ये विराजमान राहील आणि त्यानंतर कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. सूर्य मिथुन राशीमध्ये प्रवेश करत असल्यामुळे राशीचक्रातील 5 राशींना याचा चांगला फायदा दिसून येईल. या लोकांना नवीन नोकरी आणि प्रमोशन मिळू शकते. त्या 5 राशी कोणत्या जाणून घेऊया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, भाग्यवान ठरसाल. नंबर 1, मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी सूर्याचे गोचर भाग्यवान ठरू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांना अनेक चांगल्या संधीही मिळू शकतात. जे लोक नोकरीच्या शोधात आहे त्यांना नोकरी मिळू शकते. या लोकांची व्यवसायात वाढ होऊ शकते. तसेच यांना एखादी चांगली बातमी मिळू शकते. या लोकांना अध्यात्मात आवड निर्माण होऊ शकते. मेष राशीच्या लोकांसाठी हा काळ वरदान देणारा ठरेल. तुमच्या व्यवसायात प्रगती होईल. व्यवसायाचा प्रसार दूरवर होईल. सामाजिक प्रतिष्ठा देखील वाढेल. आध्यात्मिक विषयात तुमची आवड वाढेल. सरकारी सेवेसाठी प्रयत्न करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल परिणाम देईल. या काळात तुम्हाला भौतिक सुख मिळू शकते. तसेच यावेळी तुम्ही वाहन किंवा मालमत्ता खरेदी करू शकता. प्रॉपर्टी, रिअल इस्टेट आणि इस्टेटशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांना या काळात चांगला नफा होऊ शकतो. यावेळी तुम्हाला सन्मान आणि प्रतिष्ठा मिळेल. तुमच्या सुखसुविधांमध्येही वाढ होईल. त्यानंतर सिंह राशी. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य आहे आणि या लोकांना सूर्याचे गोचर लाभदायक ठरेल. या लोकांना मनाप्रमाणे यश मिळेल. तसेच हातात घेतलेली सर्व कामे यशस्वी होतील. ज्याची तुम्ही खूप दिवसांपासून वाट पाहत आहात, नवी नोकरी मिळू शकते. धनसंपत्ती वाढू शकते. बँक बॅलन्स वाढू शकतो. हा काळ तुम्हाला अनपेक्षित यश मिळवून देऊ शकतो. जे लोक तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करत होते ते आता मैत्रीपूर्ण वागतील. तुम्हाला पैसा मिळेल, संघर्षाचे फळ मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी कठोर परिश्रम करावे. तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. दिवस मध्यम फलदायी राहील. किरकोळ इजांकडे दुर्लक्ष करू नका. कलेचे कौतुक केले जाईल. नवीन लोक संपर्कात येतील. या काळात तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. या राशीच्या व्यक्तींची आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कर्ज फेडण्यास मदत होईल. वाहन, स्थावर मालमत्ता खरेदी करण्याची इच्छा पूर्ण होईल. कुटुंबियासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. आरोग्य उत्तम राहील. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नवीन कार्य सुरू करण्यासाठी अनुकूल काळ आहे. वैवाहिक जीवन सुखमय असेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. कुटुंबातून आनंदी वार्ता देखील येईल. करिअरमध्ये हवे तसे यश मिळवा.
त्यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना सूर्याचे गोचर लाभदायक ठरू शकतात. या लोकांना कोणत्याही कामामध्ये यश मिळेल. नोकरी व्यवसायात प्रगती दिसून येईल. पैसा वाढेल. अडचणी कमी होतील. लोकांच्या जीवनात सुख समृद्धी नांदेल. कुटुंबात आनंदी वातावरण राहील. या काळात तुमचा भाग्योदय होण्याची दाट शक्यता आहे. नोकरी व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्तावही येतील. आपल्या आवडत्या गोष्टी करण्यावर भर द्याल. बुद्धिचातुर्याने कामे करण्यावर भर द्याल. व्यवहारात चतुरता दाखवून द्याल. पुढील परिस्थितीचा अंदाज बांधा. लेखन क्षेत्रातील लोकांना मान सन्मान लाभेल. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. कुटुंबियासोबत फिरायला जाल. या काळात आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती सुधारेल. लोक तुमच्यावर इम्प्रेस होतील. करिअरमध्ये हवे तसे यश मिळेल. आरोग्य समस्या दूर होतील. मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होईल. नवीन गोष्टी शिकण्याच्या संधी मिळतील. वरिष्ठांची मदत मिळेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. त्यानंतर तूळ राशी. सूर्याच्या राशी परिवर्तनामुळे तूळ राशीच्या लोकांच्या आयुष्यात मोठे बदल घडून येईल. यांना कोणतेही शुभ बातमी मिळू शकते, तसेच प्रमोशन मिळू शकते. यांना नवीन नोकरी मिळू शकते आणि यांच्या करिअरमध्ये प्रगती दिसून येईल. या राशीचे लोक नवीन घर खरेदी करू शकतात. सूर्याच्या मिथुन राशीतील राशी परिवर्तनाने तूळ राशीच्या व्यक्तींना शुभ परिणाम पाहायला मिळतील. नवीन कार्य सुरू करण्यासाठी अनुकूल काळ आहे. वैवाहिक जीवन सुखमय असेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. समाजात मान सन्मान वाढेल.
या काळात आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. कुटुंबात शुभ कार्ये होतील. नोकरी बढती मिळण्याची दाट शक्यता आहे. ऑफिसमध्ये तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. या काळात अचानक धनलाभ होईल. अडकलेले पैसे परत मिळतील. या काळात तुम्ही नेहमी सकारात्मक राहाल. स्पर्धा परीक्षेत उत्तम यश मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. तसेच जे अविवाहित आहेत त्यांचे लग्न ठरेल. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लान देखील कराल. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. वरिष्ठांची मदत मिळेल. या काळात करिअरमध्ये यश मिळेल. तसेच प्रमोशनही मिळेल. फायद्याचे ठरेल. या काळात शत्रू तुमच्या वाटेला जाणार नाहीत. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होईल. आपल्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सूर्याचे गोचर अत्यंत फायदेशीर ठरेल. या लोकांना प्रमोशन मिळू शकते. तसेच नवीन नोकरीमध्ये चांगले पद मिळू शकते. यांचा मान सन्मान वाढेल. कमाई वाढल्यामुळे हे लोक आनंदी आणि समाधानी दिसून येईल. तसेच हे लोक आनंद साजरा करताना दिसून येईल. मनातील इच्छेला मुरड घालू नका. मुलांचे वागणे विरोधी वाटू शकते. आपले स्वतंत्र विचार प्रभावीपणे मांडाल. संपर्कातील लोकांशी जिव्हाळा वाढेल. सूर्याचे भ्रमण चांगले परिणाम देईल. पदोन्नती आणि पगारवाढीची चांगली बातमी मिळू शकते. तुमच्या अदम्य साहस आणि ऊर्जेच्या जोरावर तुम्ही अशक्य कामे कराल. तुम्हाला काही सन्मान किंवा पुरस्कार मिळू शकतो. औषधांमुळे प्रतिक्रिया किंवा अन्न विषबाधा होऊ शकते, म्हणून या प्रकरणात सावधगिरी बाळगा.
या काळात भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. नवे वाहन, घर, जमीन खरेदी करू शकता. सगळीकडे तुमचे वर्चस्व असेल. कुटुंबातील वाद मिटतील. कुटुंबात शांततेचे वातावरण राहील. नोकरी करणाऱ्यांची पगारवाढ होईल. तसेच अडकलेले पैसे मिळतील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. व्यवसाय करणाऱ्यांना धनलाभ होईल. आरोग्य उत्तम राहील. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.